साखर पुड्याची सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुटी माझी नवरी नटली. हे सुपारी फुटली, सुटी माझी नवरी नटली. सुटीच्या वारा पुड्याची सुपारी फुटली, साखर पुड्याची सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुटी माझी नवरी नटली. सुपारी फुटली, सुटी माझी नवरी नटली. सुटीच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण हे, सुटीच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण. संगे पार्वतीला घेऊन आले शंकर भगवान, संगे पार्वतीला घेऊन आले शंकर भगवान. सुटी माझी नवरी नटली, आज सुपारी फुटली. सुटी माझी नवरी नटली, आज सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुटी माझी नवरी नटली. हे सुपारी फुटली, सुटी माझी नवरी नटली. सुटीच्या वराडाला आले वराडी कोण कोण हे, सुटीच्या वराडाला आले वराडी कोण कोण हे. अरे सुटीच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण हे, सुटीच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. संगे सरस्वतीला घेऊन आले शंकर विष्णू भगवान, संगे सरस्वतीला घेऊन आले विष्णू भगवान. ही नवरी नटली, हिची सुपारी फुटली. हे नवरी नटली, ही सुपारी फुटली, हे सुपारी फुटली, छोटी माझी नवरी नटली. हे सुपारी फुटली, छोटी माझी नवरी नटली.
सुटी सुटी बाबा गाणं बोलतो. बाबा आता गावाला जाणार आहे. आमच्या बाबा आता गावाला जाणार आहे सुटू.
आता दुसरा बोला.